संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण विविध उपक्रम राबवत असतो. आज आपण ह्या बागीमारी तलावाच्या परिसरामध्ये आलो आणि या परिसराचा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्याकरिता आपण इथे आलो. आल्यानंतर आपण शैक्षणिक कार्य, जीवनमूल्य शिक्षण साऱ्या बाबी आपण हाताळत असतो. तर आज आपण असा विषय हाताळू की मनुष्याच्या जीवनामध्ये अनेक बाबी घडत असतात, त्या त्या त्यामागचा काही बराचसा त्रासही भोगावा लागतो. त्यामागचं कारण की आपण कुठलीही गोष्ट प्रमाणात करत नसतो. प्रमाणाच्या बाहेर कोणतीही गोष्ट केली तर त्याचे आपल्याला भोगावं लागतं. म्हणून प्रमाणात मध्ये आपल्याला रा- राहण्यासाठी काय म्हणावं लागेल? सर्वांनी एकत्र म्हणायचा, का प्रमाणामध्ये सर्व काही असावे. रेडी म्हणा.
अति कोपता काय जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भयाला, अति काम ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
हा, व्हेरी गुड. म्हणजे कोणतेही काम आपलं हे मर्यादित असायला पाहिजे. आपण जास्त म्हणजे अति केलं तर अति तिथं माती होत असते. म्हणून अशा स्थितीमध्ये आपण कुठलीही गोष्ट करत असताना मर्यादित असली तर ती आपल्याला सुटेबल होत असते, आपल्याला अ, भविष्यासाठी चांगली असते. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की जय. गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.